गृहिणी आहे हे सांगताना अजिबात लाजायचं नाही. घर सांभाळणं हे काम वाटतं तेवढं सोपं नाही. ती घर सांभाळते म्हणून बाकीचे रिलॅक्स असतात. आपापल्या क्षेत्रामध्ये उत्कृष्ट काम करू शकतात. घराघरातली प्रसन्न गृहिणी पायाचा दगड असते. घराण्याची सुंदर इमारत तिच्यामुळेच उभी असते. घर सांभाळणाऱ्या गृहिणीला कधीही कमी लेखू नये. नोकरी करत नाही म्हणून कोणीच तिला टोकू नये. तिच्या कष्टाचं मोल लावल्यास पगार देऊ शकणार का? इतके काबाड कष्ट आपण कधी करू शकणार का? नोकरी करणाऱ्या स्त्रियांचं निश्चितच कौतुक आहे, पण समजू नका गृहिणीमध्ये काहीतरी कमी आहे. खरं सांगा, गृहिणीसारखी कोणती व्यक्ती उदार असते? घरातल्या सर्वांसाठी जी फुकटात राबत असते. दर महिन्याला पगार मिळतो म्हणून आपण नोकरी करतो. 24 तास राबणाऱ्या गृहिणीला काय देतो? गृहिणीला पॅकेज देण्याची तुमची माझी श्रीमंती नाही. डॉक्टर, इंजिनियर, बँकरपेक्षा तिचा हुद्दा कमी नाही. मानधन नाही, सुट्टी नाही, तरीही हसमुख असते. घराचं घरपण टिकून असतं जोपर्यंत असते ती. गृहिणी आहे हे सांगताना मान खाली घालू नका. बाकीच्यांनी तिच्यासमोर मुळीच चरचर बोलू नका. म्हणून म्हणतो, गृहिणीचा आदर आपण केला पाहिजे. अन्नपूर्णा लक्ष्मीला पहिला मान दिला पाहिजे. धन्यवाद.